नमस्कार. आता प्रिया ही खूपच चिडलेली असते, कारण तिचं अर्जुनसोबत लग्न मोडलेलं असतं. तेव्हा तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमा म्हणते, बाळा तन्वी, अशी रडू नकोस ग, अशी खचून जाऊ नकोस. खरंच मला सुद्धा वाईट वाटतंय, पण तू रडू नकोस. अगं सायली आणि अर्जुनचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्यामुळे जर अर्जुनने अशा परिस्थितीत तुझ्याशी लग्न केलं तर तुमचा संसार सुखाचा होईल का? तो तुला कसं सुख देऊ शकणार आहे सांग ना. तो तर स्पष्ट सांगतोय, तो तुला बायकोचा मानसुद्धा देणार नाही. मग अशा परिस्थितीत तुझं आणि त्याचं लग्न लावून देणं खरंच खूप चुकीचं आहे. तुमच्या तिघांचीही आयुष्य उद्ध्वस्त होतील. म्हणूनच मी पूर्णाजींना जे त्यांनी मला वचन दिलं होतं त्या वचनातून त्यांना मुक्त केलं आहे. अगं आता तुला त्रास होईल, एक दोन दिवस तू रडत बसशील, पण नंतर सगळं विसरून जाशील. एक चांगला मुलगा बघून आपण तुझं लग्न लावून देऊया. तू नको काळजी करूस, मी आहे ना. अगं अर्जुन हा तुझ्यासाठी नाहीच आहे मुळात, हे तू विसरून जा. तेव्हा प्रिया म्हणते, अगं आई तू असं कसं बोलू शकतेस, अर्जुनला विसरून जा, ते कदापिही शक्य नाही. मी अर्जुनला कधीच विसरू शकत नाही, कारण माझं अर्जुनवर मनापासून आणि लहानपणापासून प्रेम आहे. माहीत आहे ना तुला, तुम्हीच आमचं लग्न लहानपणी ठरवलं होतं ना, मग तू आता कसं बोलू शकतेस की तू त्याला विसरून जा म्हणून. बाबा तुम्ही तरी समजावा ना आईला. आई अशी का वागते, का त्यांच्या बाजूने बोलते, का हिला सुभेदारांचा पुळका येतोय, का हिला त्या सायली अर्जुनचा पुळका येतोय, तेच मला समजत नाही. तेव्हा रविराज म्हणतो, अगं प्रतिमा तू असं का करतेस? तेव्हा प्रतिमा म्हणते, रविराज तुम्ही मला समजून घ्या. अहो अर्जुनचं आणि जर तन्वीचं लग्न झालं असतं ना तर अर्जुनच्या घरी ती किती दिवस राहिली असती हे नाही सांगू शकत मी. तेव्हा तिच्यावर जास्त वेळ रडायची आली असती, पण आता ती एक दोन दिवसात शांत होईल, विसरून जाईल सगळं. तेव्हा जर लग्न होऊन नवऱ्याने सोडून दिली असती तर लोक बोलली असतील नवऱ्याने सोडलेली बाई, आपल्याच तोंडात त्यांनी शेण घातलं असतं आणि आपल्या मुलीला कुणी असं बोललेलं आपल्याला सहन झालं नसतं. म्हणून पुढे असे काही प्रसंग येऊ नये म्हणून मी आधीच सगळ्यांना सावध केलं आणि पूर्णाजीला वचनातून मुक्त केलं, कारण अर्जुनच्या डोळ्यात मला सायलीबद्दलचं प्रेम दिसलं होतं. तो सायलीशिवाय दुसरा कोणत्याच मुलीचा विचार करू शकत नाही हे मला समजलं होतं आणि तो सुद्धा एकदा बोलला होता. त्यामुळे मी सायली आणि अर्जुनला कसं वेगळं करू तुम्हीच सांगा ना. रविराज मी काय बोलते तुम्हाला समजतंय ना? आपली मुलीची बाजू आहे, त्यामुळे जर उद्या लग्न होऊन हे दोघं वेगळे झाले असते, त्यांचा डिवोर्स झाला असता, तर अशा डिवोर्सी मुलीला कोणी नवरा दिला असता? त्यामुळे पुढे काही असं होऊ नये म्हणून मी आधीच वेळीच सगळं सावरलं आहे. रविराज प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी मुद्दामून हे सगळं नाही केलं आहे. तन्वीला मुद्दाम त्रास व्हावा, तिला वाईट वाटावं म्हणून मी असं वागलेली नाही आहे. पुढे तिच्या आयुष्यावर कोणताही कोणताही कसलाही परिणाम होऊ नये म्हणूनच मी आधी हे पाऊल उचललं आहे. रविराज, कळतंय ना तुम्हाला, समजतंय ना? तेव्हा रविराज म्हणतो, हो, मला आता प्रतिमाचं म्हणणं अगदी पटतं आहे. तेव्हा सुमन देखील म्हणते, हो, मला देखील वहिनींचं म्हणणं पटतं आहे. तेव्हा प्रिया म्हणते, काय पटतं आहे बाबा, तुम्हाला तिचं म्हणणं कसं पटू शकतं? तिने माझं लग्न मोडलं आहे. आज फक्त आणि फक्त मी अर्जुनची बायको होण्यापासून थांबली आहे. अर्जुनची बायको होऊ शकले नाही त्याला कारण फक्त आई आहे आणि तुम्ही आईची बाजू कशी घेताय? तेव्हा रविराज म्हणतो, हे बघ बाळा, तिने पुढे होणाऱ्या परिणामांपासून तुला आत्ताच वाचवलं आहे, त्यामुळे तू देखील आईवर असा आता राग धरू नकोस, सगळं विसरून जा. आपण एक छान मुलगा बघू आणि तुझं आणि त्याचं लग्न लावून देऊ. प्रिया मनात म्हणते, झालं, या मूर्खबाईने या मूर्खावर देखील भुरळ घातली. आता काय बोलायचं याला, आता या दोघांपुढे मी काहीच बोलू शकत नाही, पण योग्य वेळ आली ना तर यांना नक्कीच फाट्यावर मारेन. आता प्रतिमाने एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत. अर्जुन सायलीची किंमत सुद्धा दाखवून दिलेली आहे आणि प्रियाला देखील त्यांच्यापासून लांब राहण्यास सांगितलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.